पहा, खूप छान खूप सुरेख अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. सुंदर अगदी पौष्टिक. नमस्कार, मी सुवर्णा. तुमचं चॅनलमध्ये माझ्या खूप खूप स्वागत आहे. तुम्ही पालकची भाजी करताच. पालक म्हटलं की बरेच जण उग्र लागतो, त्याच्यामुळे कोणी पालक ही भाजी खात नाही आहे. तर मी अतिशय वेगळ्या पद्धतीने अशी भाजी करत आहोत. पालकची रसभाजी करणार आहोत. कशी करणार आहोत पहा. हा आपण पालक घेतलेला आहे आणि याच्यासोबत सगळं हे साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आहे, एक कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो आहे, हे डाळवं आहे पहा अर्धी वाटी, मीठ आहे, तिखट आहे आणि आपणाला मसाल्याच्या डब्यातील धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला हे सगळं आपणाला लागणार आहे. चला मग आपण तयारी करूया. आता प्रथम आपण हा जो पालक आहे ना, हा पालक आपण चिरून घेऊया. चमच्याभर तेल घालत आहे. कढई तापत ठेवलेली आहे. याच्यात थोडंसं आपण जिरं घालत आहोत आणि हे पालक आधी परतून घ्यायचं आहे आपणाला. पहा, साठी आपण याच्या 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. पहा, 3 मिनिटे झालेले आहेत, आपण झाकण काढत आहोत. पालक आपण असा वाफवून घेतल्यामुळे काय होतं, तेलावर वाफवल्यामुळं परतून घेतल्यामुळं याचा उग्र वास असतो ना, तो निघून जातो. पहा, आता आपण हा काढून घेत आहोत पालक. सगळा पालक मी काढून घेते. भाजी आपण एका ताटात काढून घेतलेली आहे. आता आपण याच्यात 3 चमचे तेल घालत आहोत. पहा, तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात आपण मोहरी घालत आहोत. याच्यानंतर हे जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी आपली तडतडलेली आहे. याच्यात आपण हा कांदा घालत आहोत. लगेच आपण टोमॅटोही घालत आहोत. मीठही आपण घालत आहे आणि आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही कांदा टोमॅटो घातल्यानंतरच घालायची. जर तुम्ही आधी टाकलात ना आलं लसूण पेस्ट तर ती जळते. पहा, आपला टोमॅटो आणि कांदा भाजत आहे. पहा, कांदा आपला छान असा हा भाजत आहे. याला तेलही सुटलेलं आहे. पहा, कांद्याला छान असं.
अगदी छान असा आपला हा कांदा भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ना, हे कूट घालत आहोत. याच्यानंतर हे आपण पहा डाळवं बारीक करून घेतलं, हे घालत आहोत. पहा कूट आणि आपण डाळवं घातलेलं आहे, हे परतून घेत आहोत छान असं. याच्यात आपणाला पहा हे परतून झालेलं आहे. याच्यात आपणाला ही हळद घालायची आहे, हे तिखट घालत आहोत. हा गरम मसाला आहे, धनेपूड घातलेला आहे आणि हे पाव चमचा जिरेपूड घातलेला आहे. हे आपण छान असं आता परतून घेत आहोत. आता परतण्यापूर्वी आपण 1-2 चमचे मी पाणी सोडतो याच्यात. पहा पहा स्मेल अतिशय छान असा येत आहे. याच्यात मी आता पाणी घालते, एक फुलपात्र पाणी घातलेलं आहे. याला छान आता अशी आपण उकळी येऊ द्यायची आहे. याच्यावर आपण झाकण ठेवत आहोत. 2 मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. पहा याला छान अशी उकळी आलेली आहे, खूप छान असे उकळत आहे. पहा आता ही जी भाजी आहे ना आपण वाफवून घेतली, ही भाजी आपण आता याच्यात घालत आहोत. आता 5 मिनिट आपण हे असं शिजवणार आहोत, त्याच्यासाठी आपण झाकण ठेवत आहोत. पहा 5 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढत आहोत. पहा खूप छान आपली भाजी झालेली आहे, खूप सुंदर अशी झालेली आहे. पहा खूप छान झालेली.
पहा, खूप छान, खूप सुंदर अशी आपली ही रेसिपी झालेली आहे. खूपच छान. आपण आता ही बाउलमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये आपण आता हे काढून घेऊया. अगदी अप्रतिम, खूप टेस्टी, अप्रतिम, अगदी अप्रतिम. पहा, खूप छान, खूप सुरेख अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. सुंदर, अगदी पौष्टिक. आणि पहा, यासोबतच पालकाची जी देठं होतीत ना, त्या देठांपासून आपण आता भाकरी बनवत आहोत. तर ज्वारीच्या पिठामध्ये हे देठं मिक्सरला बारीक केली आणि घातलेली आहेत. पहा, आता हे आपण काय करत आहोत, थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेणार आहे. पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे, पाणी फारसं लागत नाही, कारण आपण पालक होता ना, तो पाणी पालकची जी देठं होती ना ती पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक केली, त्यामुळे पाणी फारसं लागत नाही, ते थोडंसंच पाणी लागणार आहे. पहा, पीठ मी हे मळून घेत आहे. अगदी प्रेस करून दाबून दाबून असं पीठ मळलं की म्हणजे अगदी कमी पाण्यात आपली ही भाकरी होते. पहा, आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता याची आपण भाकरी करत आहोत, थापून घेणार आहे. पहा, भाकरी अतिशय छान होते, खुसखुशीत होते आणि क्रिस्पी होते आणि चवीला तर अतिशय म्हणजे अतिशय अप्रतिम लागते. आणि याच्यावर जर तुम्ही तूप घातलं ना या भाकरीवर तर खूपच छान. ही पालकाची केलेली भाजी आणि याच्यासोबत पालकाचे देठं घालून केलेली भाकरी, वा वा वा, अगदी अप्रतिम, खूप आणि खूप छान, पुन्हा पुन्हा करावी वाटेल इतकी सुंदर होते. मग चला तर मैत्रिणींनो, नुसतं पाहतच राहणार काय तुम्ही, तर तुम्हीही अशी रेसिपी करा ना, आणि कशी झाली तुमची रेसिपी हे सांगायला मात्र विसरू नका. आणि हो, खरंच अगदी व्हिडिओ आवडला असेल ना तर आणि तरच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल ना तर जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. तर पहा, आपली भाकरीसुद्धा छान पद्धतीनं थापून झालेली आहे. आता पहा, ही कशी भाजली जात आहे आणि कशी टम्म अशी फुगत आहे. तर पाहत राहा, आता मी काहीच बोलत नाही आहे, तुम्ही पहा की भाकरी कशी फुगत आहे ते.